पोत आणायचं का आणायचं?
नाही, भरणी आहे ना मग.
वरून
बोल. नमस्ते मित्रांनो, आपण आज हज्जूनगर येथे आलो. शेतामध्ये जरा काम करताना जरा सावकाश करत जा, कारण की शेतामध्ये हिवाळ्याच्या दिवसा असल्यानं सर्वात जास्त प्रमाणात विषारी जातीचा साप म्हणजेच घोणा जातीचा साप मध्ये बसलेला आहे. चला तर आपण आधी बघूया त्याला. तुम्हाला दिसायला का? काँग्रेसच्या तिथं का?
मोठं चुपाड, मोठं चुपाड. हा, ते मोठं चुपाड बरं का, त्या खाली. हा, पुढल्या काठी. हा, त्या काठी. हा, त्याच काठी. इकडे इकडे आहे, इथं आहे. मोठं चुपाड. हे अलीकडे अलीकडे मोठं चुपाड. पान मोठं आहेत का? अलीकडे अलीकडे अलीकडे.
इकडं
हा, ते जाऊ सर. दिसलं का? हा, दिसलं दिसलं.
यायला तुमच्याकडे जायला.
हा, इथं आहे, दिसलं.
हम्म. रंजा, हा हलू नका, पुढून पुढून हलू नका तुम्ही. हो भैया, व्हिडिओ काढू नका तुम्ही, तसं काही करू नका व्हिडिओच्या नादात. खूप हेवी आहे आणि तेवढा डेंजर.
हम्म.
बसत नाही ना?
एवढा विषारी आहे मित्रांनो, ह्या साप तर चावला तर दोन कंडिशन होऊ शकतात. ह्या सापाचे विषारी दंत तर लागले तर जास्त प्रमाणात तर त्या सापाने विष सोडलं तर आपले जी किडनी आहेत, किडनी डिस्फंक्शन व्हायला लागते, नाहीतर किडनी लिव्हर डिस. आणि ह्या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे हा साप कुकरच्यासाठी सगळ्यात जोरात आवाज मारतो.
हो.
आणि सगळ्या सापांमध्ये सगळ्यात मोठे दात ह्या सापाचे असतात. आपल्या भारतामध्ये
रखा
सगळ्यात मोठे दात ह्याचे असतात. ह्या सापाला ओळखायचं कसं माहिती का? त्रिकोणी तोंड असतं त्याचं, पिवळसर राखाडी कलरमध्ये कलर येतो आणि असे बॉडीवर असे धब्बे धब्बे भेटतात. रुद्राक्षाच्या मण्यासारखे कंटिन्यू आणि साईडलाही धब्बे धब्बे असतात. अतिशय विषारी जातीचा साप आहे हा.
बैठने चैन जगह है ना, बाहर निकलने की कोशिश कर रहा. हे पोते खाली करो, असं करा की पोते नीचे से.
मून चिल
क्या मुंह इधर है उसका?
नंतर
काय?
मला घेऊ नका. घेतो. नंतर.